तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय संवाद मराठी या यूट्यूब चॅनल किंवा या कार्यक्रमाच्या निमित्ताने नववा वर्धापन दिन आहे. त्यांना पहिल्यांदाच मी वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो. विश्लेषण करण्याच्या आधी मूळ मुद्दा असा आहे की या कार्यक्रमाला राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, सुधा घारे असणार आहेत. याच्या पत्रिकेमध्ये माजी आमदार सुरेश लाड हे सुद्धा उपस्थित राहत आहेत का हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. बाबू पोटे ज्येष्ठ पत्रकार आहे, अनेक वर्ष राजकीय अनुभव आहे. त्यांच्या संवाद मराठीच्या कार्यक्रमाला नवव्या वर्धापन दिनाला दिग्गज नेत्यांची नावं आहेत, वेगवेगळे कुलदीप शेंडे असणार आहेत, वेगवेगळे नावं त्यांनी पत्रिकेमध्ये समाविष्ट करण्यात आले, टाकलेले आहेत. मूळ मुद्दा असा आहे की आता एकाच व्यासपीठावर सुरेश लाड आणि सुनील तटकरे येत आहेत का? अनेक कार्यक्रमाच्या निमित्ताने फक्त एकदा ज्यावेळी लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने ज्यावेळेला बैठक झाली अलिबागमध्ये, त्यावेळेला सुरेश लाड आणि सुनील तटकरे कार्यक्रमाला उपस्थित होते. त्या महायुतीची बैठक त्यावेळेला मेळावा होता, एकत्र सगळ्यांनी चालायचं याच दृष्टीने बैठक होती. त्या बैठकीला तेव्हा सुरेश लाड आणि तेव्हा भेटले होते, माझ्या माहितीप्रमाणे भेटले होते. त्याच्यानंतर काही फार अशी व्यासपीठावर किंवा एकत्र माझ्या माहितीप्रमाणे काय तसं मला हे दिसलेले दिसून येत. आता माझं संवाद मराठीचं बाबू पोटे यांनी त्यांचं नाव टाकलेलं आहे, दोन्ही भाऊंची नावं टाकलेले आहे. त्यामुळे सुरेश लाड हे सुधा भाऊंना भेटतायत का तटकरे साहेबांना भेटतायत हे फार महत्त्वाचं ठरणार आहे. कार्यक्रमात त्यांचं नाव असल्यामुळे सुरेश लाड त्या कार्यक्रमाला जात आहेत का, का मग हजेरी लावतायत का, किंवा कार्यक्रमाच्या आधी शुभेच्छा देऊन येत आहेत का, असे अनेक प्रश्न आहेत. त्यामुळे सुरेश लाड आणि सुनील तटकरे एकाच व्यासपीठावर येणार का हाच महत्त्वाचा प्रश्न उपस्थित आहे. त्यामुळे संवाद मराठीला पुन्हा एकदा शुभेच्छा. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.